नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी इज इथं गाजराचा आणि काकडीची कोशिंबीर बनवणार आहे आणि कांदा हे सर्व मिक्स करून कोशिंबीर बनवणार आहे. तर इथं मी काकडी दोन चिरून घेतल्या आहेत बारीक आणि गाजर पण दोन चिरून घेतले आहेत बारीक आणि बारीक केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, दोन कांदे बारीक करून घेतले आहे. आम्ही घरीच बनवलं आहे हे दही. बघा किती घट्ट झालं आहे दही. हे दही ना एका पातेल्यात काढायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे हे दही एकजीव. घरच्या दह्यानी कोशिंबीर खूप छान होते. तर इथं मी एक ग्लास दही घेतला आहे एवढ्या साहित्यासाठी आणि कांदा टाकायचा आहे, मग गाजर बारीक चिरलेले गाजर, काकडी बारीक चिरलेली. तुम्ही ह्याच्यापेक्षा बारीक चिरू शकता, मी थोडं मोठंच ठेवलं आहे. बारीक केलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे भाजलेलं, मोठं पण श-, टाकू शकता तुम्ही, थोडंसं बारीक आहे हे. हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे यातच. अगदी लवकर होणारी रेसिपी आहे हे कोशिंबीर.
शरीराला पौष्टिक आहे. कच्ची गाजर, काकडी, दही अशी करून भाजी खाल्ली तर कोशिंबीरची खूप छान आहे शरीराला. चवीपुरतं मीठ टाकलं आहे. खूप छान झाले आहे कोशिंबीर. मीठ ना नंतर टाकायचं जेवते वेळेस, नाहीतर अगोदर टाकलं ना पातळ होते. मी थोडंसं टाकलं आहे पण व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. मी खाते वेळेस टाकणार आहे थोडं. बघू शकता खूप छान झाले आहे कोशिंबीर.